सचिन घायवळवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलेलं आहे. कोथरूड गोळीबार प्रकरणी पासपोर्ट रद्दसाठी कोर्टात अर्ज केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. निलेश घायवळ विरोधात नोटीस जारी करण्यात आली आहे, अशी माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे.
सचिन घायवळ हा क्राईम सिंडिकेटचा मेंबर असल्याचं सिद्ध झालं. त्यानुसार तपासामध्ये त्याचा रोल निष्पन्न झाल्यामुळे तो आणि त्याचे अजून काही साथीदार निलेश घायवळचे, इन्क्लुडिंग सचिन घायवळ, याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई काल कोर्टाला सबमिट अप्रूव्ह केला आणि मोका अंतर्गत तो सुद्धा आरोपी या गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपण त्याचं पासपोर्ट रिवोक करण्यासाठी कोर्टात अप्लिकेशन केलेलं आहे. कोर्टाचे जो निकाल आहे तो एक्सपेक्टेड आहे एक दोन दिवसामध्ये. त्याचबरोबर एल ओ सी ओपन आणि बाकी सग-, सर्व ज्या लिगल आहेत प्रोव्हिजन्स त्या सर्व एक्सप्लोर पोलीस करत आहेत.
ज्यांची प्रतिमा चांगली आहे, ज्यांच्यावर दोन नंबरचे गुन्हे बिन्हे नसतील, अशा चांगल्या लोकांना जेवढे येतील त्यांना आम्ही घेत राहू. आम्ही बेरजेचं राजकारण करतोय. तुला यायचं असेल तर तुझा प्रवेश कर.